नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आग्नेय, दक्षिण आणि नैऋत्य दिशेने येणाऱ्या प्रवेशद्वारांसाठी काही वास्तू उपाय सांगणार आहे. आग्नेय, दक्षिण आणि नैऋत्य दिशांना येणाऱ्या प्रवेशद्वारांसाठी कोणत्या सकारात्मक दिशा आहेत आणि त्यांची वैशिष्ट्ये आणि दोष याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही वरील आय बटनावर लिंक केलेले माझे मागील व्हिडिओ पाहू शकता. आता आपण समजून घेऊयात काही वास्तू उपाय. आग्नेय, दक्षिण आणि नैऋत्य दिशेच्या प्रवेशद्वारासाठी जर तुमच्या घराचे किंवा कोणत्याही मालमत्तेचे प्रवेशद्वार मुख्यद्वार आग्नेय, दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असेल तर तुम्हाला काही वास्तू उपाय कराव्या लागतील. सर्वात प्रथम तुमच्या घराच्या बाहेरून मुख्य दरवाजाच्या वर तुम्ही सिद्धी गणेशाची म्हणजेच उजवीकडे सोंड असलेल्या गणपतीचा फोटो फ्रेम लावावी. सिद्धी गणेशासोबत पंचमुखी हनुमानाचा फोटो सुद्धा लावावा. पंचमुखी हनुमानाचे विविध रूप असलेले फोटो बाजारात सहज मिळतील, पण तुम्ही पंचमुखी हनुमानाचा योद्ध्याचा रूपातला फोटो लावावा आणि या फोटोमध्ये हनुमानाच्या हातात शस्त्रे आणि वेद आहेत जे आपल्या संरक्षणासाठी सज्ज आहेत. येथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्ही गणपतीचा किंवा हनुमानाचा फक्त फोटो फ्रेम वापरावेत, तुम्ही त्यांच्या मूर्ती ठेवू नका. पर्याय म्हणून तुम्ही गणपतीचा आणि हनुमानाच्या चित्रांसह छापलेल्या सिरॅमिक टाईल्स मुख्यद्वारावर लावू शकता. जर या सर्व गोष्टी शक्य नसतील तर तुम्ही त्यांच्या चित्रांचे प्रिंटआउट देखील काढू शकता. त्यांना लॅमिनेट करा आणि मुख्य दरवाजावर लावा. आता आपण घरामध्ये बघूयात. तुम्हाला मुख्य दरवाजावर पंचधातूंनी बनवलेले स्वस्तिक लावायचे आहे. स्वस्तिक हे अतिशय शुद्ध आणि शक्तिशाली प्रतीक आहे. जर कोणत्याही कारणास्तव तुम्ही पंचधातूपासून बनवलेले स्वस्तिक ठेवू शकत नसाल तर त्यावेळी तुम्ही कागदावर कुंकूनी स्वस्तिक काढू शकता आणि मुख्य दरवाजावर लावू शकता. स्वस्तिकसोबत मुख्य दरवाजावर एक पिरामिड देखील लावा. पिरामिडचा आकार सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि ती ऊर्जा आत साठवतो, ज्यामुळे या भागाची ऊर्जा सकारात्मक आणि मजबूत बनवते. आजकाल बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे पिरामिड उपलब्ध असतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार कोणतीही पिरामिड खरेदी करू शकता. हे सर्व उपाय सकारात्मक विचारांनी करावेत की हे उपाय तुमच्यासाठी काम करत आहेत असा विश्वास ठेवून. आग्नेय, दक्षिण आणि नैऋत्य दिशांना प्रवेश करण्यासाठी हे काही उपाय आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला किंवा दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा फायदा सर्वांना होईल. तसेच काही प्रश्न किंवा समस्या असतील तर त्या कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.